अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता आषाढ महिना चालू आहे आणि लवकरच श्रावण लागणार आहे. अगदी आजपासून 10 दिवसानंतर श्रावण महिना सुरू होणार आहे. खरं तर आषाढ महिन्यापासूनच सगळे सणवार सुरू होतात. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण आषाढ महिना हा भगवान श्री हरी विष्णूंच्या सेवेसाठी खरं तर महत्त्वाचा आहे. पण चातुर्मासात जेवढी जास्त भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करत असो तेवढं जास्त पटीने तुम्हाला फळ मिळत असतं. आणि चातुर्मासानंतरच सणवार सुरू होता. आता त्याच्यामध्ये मग श्रावण महिना येतो आणि जेव्हा जेव्हा जे जे सण येतात तेव्हा तेव्हा त्या देवांची उपासना आपण सर्वाधिक करत असतो. आणि आता काही ठिकाणी बऱ्याच गावात बऱ्याच समाजात वेगवेगळे नियम आहे, पण मी आज तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला करायच्या आहे. बघा, आपण नेहमी शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र करत करत असतो, पण आषाढ महिन्यामध्ये गुप्त नवरात्र सुद्धा असते जी आत्ताच झाली आहे. पण काही लोकांना माहिती नाही का नाही आहे. फक्त आपण चैत्र नवरात्र आणि जे शारदीय नवरात्र आहे तेच करत असतो, गुप्त नवरात्र कोणी करत नाही. पण ह्या आषाढ महिन्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला उरकून घ्यायच्या आहे, कारण लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे. बघा, आषाढ महिन्यात सगळे लोक आपल्या मूळ पीठावर जातात, आपल्या कुळदेवीच्या दर्शनाला जातात आणि अगदी तिकडनं आल्या आल्या सवाष्णी भोजन घालतात, सवाष्णी जेव घालत असतात. आता तुम्ही सुद्धा तुमच्या मूळ पीठावर गेले असेल किंवा अगदी तुम्हाला जायचं असेल तरी हा जो महिना आहे ना आषाढ महिना, काही ठिकाणी याला आखाड महिना असं म्हटलं जातं. आखाड तळणं असा शब्द तुम्ही नेहमी ऐकत असाल किंवा व्हिडिओमध्ये पण तुम्ही ऐकलं असेल की आखाड तळणं. आता हे आखाड तळणं म्हणजे काय, तर हा जो महिना आहे हा आपल्या कुलदेवीसाठी तर महत्त्वाचा आहे, म्हसोबासाठी सुद्धाही महत्त्वाचा आहे, पण त्याच्यामध्ये जरीमरी देवी आहे, जी मरी आई आहे, त्याच्यासाठी हा महिना महत्त्वाचा मानला जातो. आता प्रत्येक गावात प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तुम्ही म्हणाल ताई आमच्याकडे हे केलं जात नाही, पण आषाढ महिन्यामध्ये मग ज्या काही साती आसरा आहे त्यांना नैवेद्य दाखवला जातो किंवा आपली जी ग्रामदैवत आहे तिला नैवेद्य दाखवला जातो, माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवला जातो किंवा आपल्या कुळदेवीला नैवेद्य दाखवला जातो किंवा जरी आई आणि मरी आई हे जे काही देवस्थान आहे तिथे सुद्धा नैवेद्य दाखवला जातो, ज्याला आपण आखाड तळणं म्हणतात. आता आखाड तळणं म्हणजे काय, मग वरण भात भाजी, मेथीची भाजी असते, पुऱ्या असतात ज्याला आपण दशम्या म्हणतो, गोड पुऱ्या असतात, गूळ टाकून गुळाचं पाणी टाकून जे पीठ मळवतो, तुम्हाला माहिती असेल, आता जे नवीन लोक आहेत त्यांना सांगते. आणि खीर बनवली जाते, तळण, मग कुरडई पापड भजे <coughs> हे सगळं तळलं जातं आणि नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर आषाढ महिन्यामध्ये ना एकतरी सवाष्णी जेव घालायची असते. आता ताई आमच्याकडे ती पद्धत नाही आहे, पण खरं तर ती पद्धत नाही आहे पण हे चुकीचं आहे. ही पद्धत जरी नसेल तरी सुद्धा आषाढ महिन्यामध्ये एखादी सवाष्णी जेव घातली तर काही आपल्याला काही खूप जास्त काही त्रास मिळणार नाही किंवा खूप काही जास्त त्रास होणार नाही आहे तुम्हाला. श्रावण महिन्यात तर तुमची इच्छा असेल तर बऱ्याच ठिकाणी श्रावण महिन्यात सुद्धा सवाष्णी जेव घालतात, पण तरी सुद्धा आषाढ महिन्यात, कारण गुप्त नवरात्र झालेली असते आणि आपल्या कुळदेवीच्या नावाने एक तरी सवाष्णी जेव घालायची असते. आता जे लोक मूळ पीठावर जाऊन देवी आईचं दर्शन घेऊ शकत नाही त्यांनी अगदी जवळपास, आता समजा आमची रेणुका माता आहे कुळदेवी, तर आषाढ महिन्यामध्ये माझे मिस्टर आणि सासू जाता, तर ते जाऊन आल्यावर सवाष्णी भोजन माझ्या घरात असतं, एक तरी मी सवाष्णी जेव घालते. त्याच्याबरोबर आता नाशिकचं सांगायला गेलं तर जी काही सांड्यावरची देवी आहे गावात, तर ती तिथे जाऊन नैवेद्य दाखवला जातो, साथी आसरांना नैवेद्य दाखवला जातो, त्याच्याबरोबर काळभैरव आहे, जवळपासचे जे काही देव आहेत त्यांना नैवेद्य दाखवलं जातं. आता तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करावी. आता आषाढ महिन्यामध्ये म्हसोबाचं सुद्धा कारण केलं जातं, म्हणजे म्हसोबाच्या स्मरणार्थ म्हसोबाच्या नावाने एक बळी दिला जातो. प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक गावामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते. खरं तर म्हसोबाला हा फक्त दही भाताचाच नैवेद्य दाखवला जातो, पण एक बळी द्यायचा असतो म्हणून मग एखाद्या प्राण्याचा बळी दिला जातो आणि मग त्याचं तो जेवण बनवण्याची पद्धत असते, ज्याला आपण मांसाहारी जेवण म्हणतो. आता तुमच्याकडे ही पद्धत आहे, आता ही पद्धत चुकीची बरोबर माहिती नाही, पण प्रत्येकाचं श्रद्धास्थान असतं आणि ते लोक त्या पद्धतीने ते करत असतात. जर तुमच्या घराजवळ जर म्हसोबा असेल तर आवर्जून म्हसोबाचा या आषाढ महिन्यामध्ये मानपान करायचा असतो. काहीच नाही, दहीभाताचा नैवेद्य घेऊन जायचा, नारळ फोडायचं असतं, म्हणजे ज्याला आपण नारळ वाढवणं म्हणतो, अगरबत्ती धूप दीप लावायची, या पद्धतीने तुम्हाला म्हसोबाचा सुद्धा मान सन्मान करायचा असतो. आणि ज्या पद्धतीने मी आखाड तळणं असं सांगितलं आहे, तर बघा कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी तुम्ही तुमची जी ग्रामदैवत आहे त्याला नैवेद्य दाखवायचा असतो. जरी मरी आईचं मंदिर असेल तर त्यांना नैवेद्य दाखवू शकता, माता लक्ष्मी आईचं मंदिर असेल तर तिला नैवेद्य दाखवू शकता. ज्या पद्धतीने तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता. आता नैवेद्यामध्ये ना काही ठिकाणी 7 नैवेद्य दाखवले जातात, काही ठिकाणी 9 नैवेद्य, बारीक बारीक चांदक्या करायच्या, 2 पुऱ्या मिळून एक पुरी बनवा, जे 2-2 पुऱ्यांचा नैवेद्य दाखवायचा, काही ठिकाणी 7 दाखवता, काही ठिकाणी 9 दाखवता. आता साथी आसरांची सुद्धा या आषाढ महिन्यामध्ये सेवा करायची पद्धत असते, तिकडे पण जाऊन तुम्ही नैवेद्य दाखवायचा, दही भाताचा किंवा ज्या काही नैवेद्य तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही दाखवू शकता. आणि तुम्हाला नारळ फोडायचा आहे तो प्रसाद तुम्ही खाऊ शकता, बाकीच्यांना पण देऊ शकता. बघा प्रत्येक गावामध्ये असं असतं की साथी आसरांचा प्रसाद कोणाला दिला जात नाही, साथी आसरांचा प्रसाद आपणच खायचा असतो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करा. आता काही ठिकाणी साथी आसरांना नैवेद्य नाही दाखवला जात. तुमच्याकडे जर नसेल दाखवला जात तर तुमची जी कुळदेवी आहे त्या कुळदेवीच्या मंदिरात जाऊन तिचा मानपान करावा, मान सन्मान करावा. अगदी तुम्ही ब्लाऊज पीस आणि तांदळाने जरी देवी अशी ओटी भरली तरी हरकत नाही. तिथे तुम्ही वरण भात भाजी चपातीचा नैवेद्य जरी दाखवला तरी चालेल. आणि काय देवाला नैवेद्य दाखवला की लगेच एक सवाष्णी जेव घालू शकता, हे करू शकता. गुप्त नवरात्र आहे, बऱ्याच केंद्रामध्ये सामूहिक दुर्गा सप्तशती पाठ चालू होते. तर आता ते संपले असेल. गुरुमाऊली नेहमी म्हणत असतात की आपल्याला की आपण जेव्हा चंडीयाग करत असतो, भैरवचंडी अतिशय उच्च कोटीची सेवा भैरवचंडी जर तुमच्याकडनं घडली असेल तर खरंच तुम्ही भाग्यवान आहात, कारण आपल्या गुरुपीठावर ह्या सेवा घडत असतात, सामूहिक सेवा होत असतात. तुम्ही जर केंद्रात जाऊन जर सेवा करणं तुमच्याकडे शक्य असेल आणि जर तुमची झाली असेल तर खूप चांगलं, पण अगदी ह्या 10 दिवसात एकदा तरी तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करावा, मग तो नित्यसेवे स्वरूपात करावा. रोज 2-2 अध्याय पठण करू शकता किंवा एका दिवसात सगळं पारायण करू शकता. कुठलाही मंगळवार बघा किंवा शुक्रवार बघा, या पद्धतीने करू शकता. पण ज्यांना नाही शक्य होत त्यांनी कधीही पाठ केला तरी चालेल. बघा, ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी काय करायचं असतं, तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं असतं. जेव्हा तुम्ही 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण तुम्ही करता तेव्हा दुर्गा सप्तशती पाठाचं फळ मिळतं. याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करायचा नाही, दुर्गा सप्तशती पाठच करा, कारण त्याच्यामध्ये आपण देव्य कवच वाचतो, रात्री सुक्तम वाचतो, तर या बऱ्याच सेवा आपल्याकडनं घडतात. पण ज्यांना नाही शक्य होत, लहान बाळ आहे किंवा घरात काही मर्यादा आहे, लिमिटेशन्स आहे, तर मग अशा वेळेस तुम्ही अगदी रोज एकदाच म्हणजे ह्या 10 दिवसात एकदा तरी 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं तरीसुद्धा तुमच्याकडे खूप छान सेवा घडणार आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की दुर्गा सप्तशती पाठ नाही करणं होत तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करावं, एक तरी सवाष्णी जेवू घालावी, खूप चांगलं असतं. हा जरीमरीचा महिना आहे आणि मेन म्हणजे ना आपल्या लेकराबाळांना सुखाचं म्हणजे म्हणतो की आपले लेकरं बाळं शाळेत जात असता, बाहेर खेळायला जात असतात, तर त्यांना कुठलं विघ्न येऊ नये किंवा त्यांना सगळ्यांना सुखरूप ठेवा म्हणून हा जो आषाढ महिना आहे ना, आता तुम्हाला माहिती असेल की आपण जेव्हा प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. जेव्हा आपण पाची पुजतो तेव्हा आपण सटवाईला जातो. सटवाई ही लहान मुलाची देवी असते, लहान बाळांची ती देवी असते जी बाळांचं रक्षण करत असते. तर तुमचे बाळ लहान असेल तर नक्कीच जवळपासच्या मंदिरात जा, जर तुमची कुठली सटवाई आहे तिकडे जा, मुलांचं डोकं टेकवा, तुम्हीही दर्शन घ्या, नारळ फोडा, जो काही तुमच्याकडे मानसन्मान असेल तो तुम्ही करू शकता. हा महिना खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण खूप असं की ताई मुलगा खूप चिडचिड करतो, हट्टीपणा करतो किंवा सायकलवरनं वारंवार तो पडतो, काही ना काही आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं म्हणून आईने नक्कीच ह्या ज्या 10 दिवसात अगदी तुम्ही तुमची कुठली पण सटवाई असेल किंवा नाही माहिती तुम्हाला तर तुमच्या गावात सटवाईचं एक मंदिर असतं, तिकडे जाऊन तिला खेळणा पाळणा अर्पण करा. आता खेळणा पाळणा अर्पण करणं म्हणजे काय, एक पाळणा असो, अगदी लाकडाचा कागदाचा तो मिळतो, खेळणा पाळणा म्हणतो, तो तिला अर्पण करायचा असतो. तिला प्रार्थना करायची असते की माझ्याही लेकरांना सुखाचं समाधानाचं राहू दे. नारळ फोडायचा असतो, शेंदूर असेल, तो जो काही तुमच्याकडे जी पद्धत असेल तर तो तुम्हाला मानपान करायचा असतो. जेव्हा तुम्ही म्हसोबाला पण जाता तेव्हा सुद्धा तुम्हाला शेंदूर वगैरे अर्पण करायचा असतो. तुमच्या आता बऱ्याच शेतामध्ये म्हसोबाचं मंदिर पण असतं, पण आपण तर कधी जात नाही, कधी काही करत नाही, मग त्याच्यामुळे बरेच काही दोष आणि त्रास आपल्याला लागत असतात. म्हणून जेवढं तुम्हाला करणं शक्य होईल तेवढं तुम्ही आवर्जून करावं, खूप चांगला अनुभव तुम्हाला घडेल. आणि अर्थात तुम्ही जेव्हा परमेश्वराची सेवा करत असता आणि आषाढ महिन्यात ज्या काही सेवा केल्या जातात या चातुर्मासामध्ये, त्याचं खूप चांगल्या पद्धतीने फळ तुम्हाला मिळणार आहे.
आणि अर्थात आपल्या कुटुंबाचं संरक्षण सुद्धा होतं. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.